म्हणजे हे काय करत होते? यांचं काम फक्त पाच आमदार सांभाळणे एवढंच होतं. जनतेशी काही या व्यक्तीला देणं घेणं नव्हतं. साहेब, नीरा कालव्याचं आपल्याला माहित आहे की एवढ्या वर्षात कधी नियोजन ढासळलेलं नव्हतं. प्रॉपर प्लॅनिंग केलं या मंडळींनी सगळ्या. इथं बसलेल्या जनतेने सांगावं, मागची पाळी जी आली ती व्यवस्थित आली का नाही? सगळ्यांना निरेची आली ना? हा, आत्ता सगळं कोलमडलेलं आहे. ह्या खासदारांनी आणि ती मानव मानचा आमदार, त्यांनी एक करप्टेड एक्झिक्युटिव्ह इंजिनियर फलटणला आणून बसवलेला आहे. आणि प्लॅनिंग काय आहे यांचं की सांगोलावाल्यांना सांगायचं माळशिरसवाल्यांनी पाणी हाणलं, फलटणवाल्यांना तिथं सांगायचं मध्ये माळशिरसने हाणलं, आम्हाला सांगायचं फलटणवाल्यांनी हाणलं. म्हणजे आपल्या एक विचारसरणी असलेली जी तालुके आहेत त्यांच्यात संभ्रम निर्माण करायचा, आपल्यात भांडणं लावून द्यायची, हा उद्योग ह्यांनी चाललेला आहे. आणि जिथं जिथं मलिदा मिळेल तिथंच पाणी द्यायचं. मोठे रेट वाढलेत आता ह्यांची सगळ्यांची, तिथंच पाणी द्यायचं. हाल चालू केलेत. एवढ्या वर्षात कधी झाले का? बाबासाहेबांनी आणि मी ठरवलं कुठलंही काय असो, ब्रिटिश काळापासून पाण्याचं नियोजन झाले निराखोऱ्याचं. एक थेंब इकडेही नाही झालं पाहिजे, तिकडेही नाही झालं पाहिजे, ज्या ज्या वाट्याचं आहे त्यालाच मिळालं पाहिजे. माळशिरस तालुक्यातली जनता कधी असं करणार नाही किंवा आम्ही सुद्धा करणार नाही. ज्या ज्या हक्काचं आहे त्याला दिलंच गेलं पाहिजे, या दृष्टिकोनातून काम करायचंय. दादा, तुम्ही ब्याऐंशी साली निलंगेकर साहेबांच्या मंत्रिमंडळात होता, त्यावेळेस नीरा देवघरचं मंजुरीची फाईल तुमच्याकडे आली. तुम्ही इरिगेशन खात्याचा उपमंत्री होता. उपमंत्री असताना त्या फाईलमध्ये फलटणचा समावेश नव्हता, माळशिरसच्या बावीस गावांचा समावेश नव्हता, म्हणून तुम्ही सही केली नाही. निलंगेकर साहेबांनी वसंतदादांकडे तक्रार केली. वसंतदादांनी दादांना बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी सांगितलं, का करत नाहीये तुम्ही सही? मग दादांनी सांगितलं की हे ब्रिटिशांनी बनवलेलं आहे, त्यात पाण्याचं वाटप ठरलेलं आहे, ज्या त्या तालुक्याला मिळालं पाहिजे. मग वसंतदादांनी निलंगेकर साहेबांना सांगितलं ते आपला तालुका समावेश झाला, फलटण तालुका समावेश झाला आणि त्याला मंजुरी मिळाली नीरा देवघर धरणाला. त्याच्यानंतर भूमिपूजन झालं. भूमिपूजन झाल्यानंतर निधीची तरतूद वगैरे होऊस तोपर्यंत त्या भागातल्या जिथं धरण होणार आहे तिथल्या लोकांचा पुनर्वसनाचा प्रश्न होता. रामराजे निंबाळकर साहेब हे रात्रंदिवस त्या खोऱ्यात फिरले, लोकांना समजून सांगितलं, त्यांचं पुनर्वसन केलं, मग ते धरण झाले. ते धरण झाल्यानंतर आज कॅनॉलची कामं सुरू झाली. हे महाशय सांगतायत मी केलं, विद्यमान खासदार सांगतो मी केलं. माझ्याकडे कागद आहेत इथं, प्रेस तुम्हाला सभा झाल्यावर देतो. दोन हजार अकरा साली कामाला सुरुवात झालेली आहे. आणि हे जे सांगतात ना नीरा देवघरचं काम मी चालू केलं, मागच्यांनी काही केलं नाही, त्याची जी मंजुरी मिळालेली आहे त्याची कागद आहेत माझ्याकडं. फक्त वीस किलोमीटरच्या पाईपलाईनची मंजुरी आहे. आणि इकडे येऊन सांगतात मी बावीस गावाला पाणी आणायला लागलोय आणि मोहिते पाटील आडवं पडायला लागलेले आहेत. अरे जन्मच त्या धरणाचा दादांनी घातलाय, तू काय सांगायला लागलाय आम्हाला? रामराजे फिरले नसते तर धरण उभा राहिलं असतं का?